रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ हा खास शेतकऱ्याचा आहे आणि आज आहे शेतकऱ्याच्या बैलाचा बैल पोळा. तर बैल पोळ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे पिठोरी आमोशा आणि ह्या आमोशाला बैल पोळा हा साजरा केला जातो. तर 2 दिवसापासूनच बैलांची तयारी चालू असते, हे तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना माहीतच आहे. तर तरी पण मी तुम्हाला 2 शब्द सांगते त्याविषयी. तर आपला हा बैलपोळ्या सण शेतकरी हा आनंदाने भक्तिभावाने साजरा करतो, कारण की बैलांनी वर्षभर शेतात कष्ट केलेले असतात. कारण की <clears throat> बैलाशिवाय शेती होत नाही. पण आता जग कलियुग आता बदलत चाललं आहे, त्याच्यामुळे ना तर आता सगळेच ट्रॅक्टर वापरतात आणि त्यासाठी म्हणजे ट्रॅक्टर वापरल्यामुळे बैलाचं प्रमाण थोडंसं कमी झालं आहे. तर बैल पोळा म्हणून वाटत नाही, पण शेतकऱ्याच्या घरामध्ये काही असो पण बैलपोळा हा पुरणपोळीनं साजरा केला जातो आणि बैलाला नैवेद्य दाखवला जातो बैल पुरणपोळीचा. तर आदल्या दिवशी काय करतात, तर म्हणजे बैलाचे शिंग साळतात बैलाचे, कारण की त्यांना ते जू धर म्हणजे वखर हाणलेलं राहतं, शेतात आऊत हाकलेलं राहतं, त्याच्या खांद्याला तेल लावतात. त्याला आदल्या म्हणजे ज्या दिवशी तेल लावलं त्या दिवशी त्याला मलिदा असतो आणि दुसऱ्या दिवशी पण सकाळी मलिदा असतो. बैलपोळ्या दिवशी खांद्याला परत तेल लावतात, त्याला परत धुवून शिंग साळून शिंगाला आपलं हे हिंगूळ लावून परत हिंगुळ नंतर मग त्या अशा नवी रंगीत पट्ट्या असायच्या पहिल्या कनी बघा, त्याला काय बेगडं म्हणायचे, बेगडं. तर आठवतं थोडं थोडं. तर माझे पप्पा पण आणत होते आणि इकडं पण म्हणजे दिशेचे काका आणि ते पण आणत होते. पण आता बैलच राहिले नाही, त्याच्यामुळे ते बेगडं मुलांना सुद्धा माहीत नाही. पण मुलांना नवीन पिढीला माहीत व्हावं म्हणून सगळ्या वस्तू आणाव्या लागतात. आम्ही पण आणल्या होत्या, पण बैलच नाही, त्याच्यामुळं आजचा थोडा पोळा नाराजगीमध्ये आमचावाला. पण मग तरी पण त्या त्या नेटाने म्हणजे तरी पण आम्ही आनंदाने साजरी केला बैल पोळा साजरी कराय. म्हणजे आता यंदा तर पाऊसच थोडा अगोदर 2 दिवस अगोदर होऊन गेला, त्याच्यामुळे पोळ्या दिवशी पाऊस नाही आणि एकदम कोरडं सुकं वातावरण आहे. तर पाऊस यायला पाहिजे पोळ्याच्या दिवशी, कारण की पाऊस आलेला चांगला असतो. तर एकदम आनंदी वातावरण असतं पाऊस असले. पण आमच्याकडे नुसतं वारं सुटलेलं आहे ना, तर बैलांची पूजेची वेळ झालेली आहे आता, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेस बैल पोळा गावामध्ये बैल नेलेले असतात, तर पूजेसाठी घरी येतात. पूजेच्या नंतर त्यांना नैवेद्य पूजा केली जातात. तर आमच्याकडं पण केली म्हणजे करतात, पण आमच्या घरचेच बैल नाही. आता मी वाडबैलांची पूजा आपल्या आनंदाने साजरी करायची असतात, कारण की वाडबैल ज्याच्या घरी बैल नसतात त्यांनी वाडबैलाची पूजा तरी पण करतात, असले म्हणजे असले तरी करतात, नसले तरी करतात. तर आम्ही केली आणि गावात पण म्हणजे मारुतीला नारळ फोडायला जात असतात, तर नारळ पण फोडून आलेले आहे मारुतीला. आणि घरचे बैल नसल्यामुळं थोडं नाराजगीच वाटते, पण घरचे बैल असावा, कारण की खूप आनंद असतो बैल सजवण्याचा, नवीन नवीन बघायला भेटतं काहीतरी. तर आज आम्हाला एवढं काही बघायला भेटलं नाही, तर गाईच होत्या. तर आज असा आमचा बैलपोळा साजरा करू राहिलो, कारण की बैल हे असणं गरजेचंच असतं, कारण की पुरणपोळीचा स्वयंपाक पण चालू आहे. तर आता पुरणपोळी स्वयंपाक झाला, आता जेवणाला बसायचं आहे, पण अजून माझी पूजा राहिलेली वाडबैलांची, तर आपल्याला पूजा करायची आहे. आता चला आपण मग वाडबैलांची पूजा करू. तर बघा आता माझी पूजा पण आता इथं मी करायला सुरुवात केली. आणि बघा आम्ही असं पूजा मांडून घेतलेली आहे वाडबैलांची, कारण की मी तुम्हाला अगोदर सांगितलं तर आमच्याकडे मोठाले बैल नाही पूजाला, तर नाराजगी आहे. तर आज बघा याच्यावरच समाधान मांडली. तर बघा डबल बैल झाले, म्हणजे दोन्ही बैल पुजले. नशीब शेतकऱ्याच्या नशिबात खूप चांगले दिवस असतात, पण खरंच डबल बैल झाले यंदा आमच्या बैल पोळ्याला. बघा अगोदर आम्ही घेतलेले होते आणि हे पण झाले, तर चांगलं असतं. तर बघा माझी पूजा झाली आणि रांगोळी बघा अशी काढली होती मी. तर कशी वाटली आमची पूजा, आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आमचा व्हिडिओ. तर बघा अशी पूजा झाली आमचीवाली आणि पुरणपोळीचा नैवेद्य पण दाखवला. आणि खूप खूप आनंदी वातावरण असतं, पाऊस असतो, तर यंदा थोडासा पाऊस कमी आहे. तर चला, रामकृष्ण हरी माऊली.